हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
एकदा आर आर आबा मला असा म्हणलं, काय तुम्ही घोटाळा केला जरा हे झालं ते बरं बरं म्हटलं आबा असू दे, मास्तर बदल्याही ऐक ना, हाय ते मास्तर नवरा बायको ठेवा तेवढी ऑर्डर करा म्हटलं. अरे ती म्हणा नारायण खंडागळे जिल्हाध्यक्ष आहे, मला करता येत नाही, मी त्याला फोनवर सांगतो. बरं फोनवर सांगा म्हटलं. झालं का मला उठताना म्हटलं बरं चाललं ना, काय चाललं? म्हणलं आबा ईडीला माहेर बी सारखं सासर बी सारखं, का माझ्या नादा लागलाय काय कळतंय का नाही का म्हटलं. मला कवा बिघडल्यालं कळलंच आयुष्यात नाही म्हटलं तर आहे का बरं, बरं आहे का नाही कुणाला विचारायचं, जे जे बिघडते त्याला. ह्या शहाजी पाटलाच्या जीवनातला एक क्षण कधी बिघडणार नाही मला खात्री आहे, कारण तेवढा मी जिगरबाज माणूस आहे. मी कधी डगत नसतो, नमत नसतो. मैदान खेळायला मी साप आणि सूत्र आहे. जे माझ्या मनाला पटलं ते जीवनात मी केलं, जे मला पटलं नाही ते फेकून दिलं, मी सोडून दिलं. कुठल्याही स्वार्थ होऊन जाईल. संसार काय मीच उभा केला पाहिजे नाही, भगवान तो उभा करेल, त्याला काळजी आहे, त्याला ये लागेल, धावट ये लागेल. विठ्ठलाला माझा संसार करावा लागेल. मी करणार ते माझ्या गोरगरिबांचा संसार करणार, दिल दर्या जो आशुभाऊनी संसार इंदापूर तालुक्यात उभा केला तो संसार मला माझ्या सांगोल्यात उभा करायचा आहे. हे माझं ध्येय आहे, ही माझी जिद्द आहे मित्रांनो. जाता जाता मी वेळ बराच झाला, मलाही पुढे जायचं आहे, एवढंच सांगतो. माझे विद्यार्थी मुले आहेत, मुलं आहेत. अलेक्झांडर the great, जगाचा महान पराक्रमी पुरुष, संपूर्ण जग जिंकला, आपला भारत देश सुद्धा मित्रांनो त्याने जिंकला होता. पुरूचा पराभव अलेक्झांडरने केला, पण पुरू एवढा तडफदार लढाई केली होती की अलेक्झांडरनं भारत जिंकल्यानंतर युद्ध जिंकलं का त्या मैदानात सांगितलं, तुझी लढाई बघितली, तुझी जिद्द बघितली, हे जिंकलेला भारत तुला तसाच राहू दे म्हणला आणि सिकंदर निघून गेला. आणि सिकंदर ज्यावेळी जग जिंकण्यासाठी बाहेर पडत होता, युरोप त्यानं जिंकलं होतं, अथेन्स जिंकलं होतं, राजवाडा बांधला होता आणि जग संपूर्ण जिंकायसाठी निघालेला सिकंदर ज्यावेळी त्याच्या राजवाड्याच्या दारातून उभा राहिला, लाखो माणसं सिकंदर जिंदाबाद म्हणून घोषणा देत होती. पाठीमागं आयाळाशी सोडलेला, एवढे मोठी ढाल पाठीवर बांधलेली, दोन हातात दोन तलवारी, सिंहालाही घाबरून सोडून असं छाताड राप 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 पावलं टाकत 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 सिकंदर आला. सगळी हेल सिकंदर, सिकंदर जिंदाबाद, सिकंदर जिंदाबाद. आणि शेवटच्या पायरीवाल्यावर त्याने तिथं बघितलं, त्याची आई त्या ठिकाणी होती, राजवाड्यात राहत नव्हती. सिकंदराला त्याच्या बापाचं नाव माहीत नाही. संपूर्ण इतिहास काढून वाचा मित्रांनो, तुम्हाला सिकंदर अलेक्झांडरच्या बापाचं कुठल्याही पुस्तकात नाव दिसणार नाही. अनौरस पुत्र होता, गुलाम असलेल्या आईच्या पोटातून जन्माला आलेला, झोपडीतनं आईनं त्याला सांभाळले. आणि माझ्या मातानो तुम्हाला सांगतो, माझ्या आयानो तुम्हाला सांगतो, बाळातीन ज्यावेळी ती झाली आणि लेकरू बाहेर असं आल्यानंतर तिनं खप्प दिशी लेकरू असं उचललं, बर्फाच्या पाण्यात बुडवलं, बर्फाच्या पाण्यातनं काढलं, आगीवर गरागरा फिरवलं, आगीवर फिरवलं, बर्फात घातलं, बर्फात त्या भांड्यातनं काढलं, आगीवर घातलं, बाया पळत गोळा झाला, ईडी झाली, हिला काय कळतं का नाही, वडून काढलं, अशा असं करते, तुला कळतं का नाही म्हणली. माझ्या लेकराला म्हणली मी तुफानाशी बी झगडायला ना आगीशी खेळायला आज शिकवती, जग माझा जिंकणार, सिकंदर जिंकणार. आणि तिथं आल्यावर नतमस्तक झाला, गुडघं टेकून आईचा आशीर्वाद. पुढं गेला दोन पावलं तरी आईनं आशीर्वाद दिला. सिकंदराला वाईट वाटलं की आईजवळ आलो, उभा राहिलो तरी आईनं आशीर्वाद दिला नाही, पुढं आलो चार पावलं मला माझ्या आईनं आशीर्वाद दिला. रागानं गारदिशी फिरला, पाठीमागं आला आणि आईपाशी जाऊन उभा राहिला. माते काय चुकलं माझं, जग जिंकण्यासाठी हा तुझा पोरगा निघाला आहे आणि तू मला आशीर्वाद देत नाही, माझ्या केसात तुझी मायेची बोटं फिरवत नाही. सिकंदरा, ज्या कुशीतनं तू जन्म घेतलाय त्या कुशीची ताकद, ज्या स्तनाचं तू दूध पेलाय त्या दुधाची ताकद, संपूर्ण पृथ्वी तर तू जिंकणारच आहे, पण चंद्र सूर्य ज्या दिवशी तू सन अँड मून चंद्र सूर्य जिंकण्यासाठी ज्या दिवशी निघशील, तू ह्या आईचा आशीर्वाद मागायला आई, त्यावेळी मी तुला आशीर्वाद देईन. ही जिद्द, ही उर्मी, ही ऊर्जा सिकंदराच्या आईत होती. जे महाराजांनी सांगितलं, जिजामाताच ऊर्जा एवढी होती की छत्रपती शिवराया जन्माला आले.
इतिहास माझ्या तुम्ही घडवणार, माता तुम्ही आहात. आज बालिका आहात, कन्या आहात, उद्या माता आहात. या देशाच्या खऱ्या अर्थानं जगनमोहिनी तुम्ही आहात, जगन्माता तुम्ही आहात. तुम्हीच रुक्मिणी, तुम्हीच काली माता, तुम्हीच पार्वती, तुम्हीच लक्ष्मी. दुसरं काय? फक्त महाराजांनी सांगितल्या पद्धतीनं पाळण्यापासून उद्या होणाऱ्या आपल्या लेकराला संस्कार करायला तुम्ही सुरुवात करा. ही तुमच्या सगळ्या माझ्या ह्या मुलींची, माझ्या बहिणींची म्हणा किंवा माझ्या लेकरांची, आपल्या शंकरराव बाजीराव पाटील या भावना भावपूर्ण तुमची श्रद्धांजली ही ठरणार आहे. ही जिद्द बाळगा आणि उद्यापासून तुम्ही त्या दिशेनं कामाला लागा. बराच वेळ तुमचा घेतला शिवाव, तुम्ही मला बोलवलं, मी आलो. मी सर्वांना धन्यवाद देतो आणि जाता जाता एवढंच सांगतो, आणि ऐकणार असला तर सांगतो, हे फुकाटचं आमचं सगळं चाललंय. अहो भाऊ, त्यानं गाणं पहिलं म्हणलं का नाही, वाळवणी जाय ती मग आमची, मी मांडलेली बहीण आहे मुरळी. पंच्याण्णव साली लय तिनं माझा प्रचार केलता नवरा बायकून वाईट. दीपक आबानं सात आठ वेळा पडोस्तोर मारलं तरी रातची पळून यायची, पुन्हा दुसऱ्या गावाला गाणं म्हणायचं जायचे. शहाजीबापू भाव माझा कसा मोठा म्हणायचे, निघाणानुसार उठला होता. तिच्या लेकरांनी गाणं म्हणले, मला कुठं माहीत आहे, मला काहीच माहीत आहे, मी तर गुवाहाटीत. गाणं तर गाजायला लागलं, टी व्हीला यायला लागलं. सुरुवातीला मी घाबरलो होतो. आयला म्हटलं बोली होती कुणी बाहेर फोन करायला जाणार.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.